बघत बसलो. जशी पाखराची आम्ही वाट आपण बघतो तसं आम्ही त्या सैनिकांची वाट बघत बसलो. त्याच्यामुळं ग्राउंड बाबासाहेबांचं मोठं आहे, भरपूर मोठं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला भरपूर काय दिलेलं आहे, पण त्या ग्राउंडमध्ये बसायला माणसंच नाहीत. कारण मी सर्व समाजात फिरून सांगितलं होतं की आमचा असा असा महारेजिमेंटचा कार्यक्रम आहे, सगळ्यांना पत्रिका दिल्या होते, तुम्ही कार्यक्रमाला हजर व्हायचं आहे. असो, त्यांचीसुद्धा मी कार्यक्रमाला नाही आल्याबद्दल मी त्यांचं बी संघटनेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि महारेजिमेंटचा थोडक्यात विषय इतिहास तुम्हाला सांगतो. जरी कोणाचा सत्कार राहिला असेल चुकून, माझ्या सैनिकांचा, माझ्या सैनिकांच्या धर्मपत्नींचा सत्कार कोणाचा राहिला असेल तरी संघटनेच्या वतीनं मी त्यांची माफी मागतो. कोणाचा सत्कार राहिला असेल तरी सर्वांची मी दुबारा माफी मागतो. आणि माझं प्रस्तावन थोडक्यात सादर करतो तुमच्यासमोर. शेर के जबड़े में हाथ डालकर शेर का जबड़ा फाड़ने वाले को छावा धर्मवीर संभाजी महाराज कहते हैं, संभाजी महाराज कहते हैं. सभी भारत को संविधान देकर पेन के नोक पर नचाने वाले को भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर, भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर कहते हैं. अफजल खान का कोतला बाहर निकालने वाले महाराष्ट्र के आराध्य दैवत छत्रपति शिवाजी महाराज को छत्रपति शिवाजी महाराज कहते हैं, शिवाजी महाराज कहते हैं. घेतलंय घेतलंय. हवालदार गोळक, आमच्या संघटनेचे उपाध्यक्ष हवालदार गोळक दळवी साहेबांचा सत्कार माननीय सोमनाथ महाजन साहेब करतील. या ताईंना पायाला दुखापत असल्यामुळे ताई तुम्ही इथं खालीच या आणि त्यांचा सत्कार करा. आमच्या संघटनेचे हुनवार जवान हवालदार सोमनाथ महाजन सर, तुम्हाला सांगायचं आहे, ही जवान बघा आमच्या जवानाकडे, सोमनाथ महाजन जवान आता 2 महिने झालं रिटायर झालेला आहे. त्यांचा आम्ही रिटायरमेंटचा कार्यक्रम अकलूज या गावी घेतला होता, एकदम जोरशे. असं वाटतंय का कोणाला रिटायर झाला हे जवान भारतीय सैन्यातून? दोघांनी एकामेकाचा सत्कार करायचा आहे, टायमाचं प्रबंध पाळायचा आहे. टाळ्या वाजवा, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.